नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनात चार आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामध्ये पगारवाढ व डीए वाढीसह फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभाग मार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डीएमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून डीए फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डीए वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण सात महिन्यांचा डीए फरक मिळणार आहे. वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागू होतो. यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्यांचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत नमूद चार आर्थिक लाभ मिळणार आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.